ओ रामजी शिकवा भिवाला, ओ रामजी शिकवा भिवाला, शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला, शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. अरे ते केळुसकर गुरुजी म्हणते ऐका रामजी, अरे ते केळुसकर गुरुजी म्हणते ऐका रामजी, भूक ज्ञानाची ह्याच जीवाला, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला. ओ रामजी शिकवा भिवाला, शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. ध्यानात ठेवा तुम्ही माझे बोल, पुत्र हा तुमचा हिरा अनमोल. ध्यानात ठेवा तुम्ही माझे बोल, पुत्र हा तुमचा हिरा अनमोल. तेज त्याच झळकू द्या, तेज त्याच झळकू द्या, हवे तितके शिकू द्या, हवे तितके शिकू द्या, नका मोडू त्याच्या मनाला, शिकवा भिवाला, शिकवा भिवाला. ओ रामजी शिकवा भिवाला, शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला, शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. तरी जन्म झाला हलक्या कुळात, तल्लख बुद्धी त्याची आहे मुळात. तरी जन्म झाला हलक्या कुळात, तल्लख बुद्धी त्याची आहे मुळात. बामणाचे पोर फिके त्यांच्या समोर, बामणाचे पोर फिके त्यांच्या समोर, अरे हे अनुभव मजशी आला, अरे अनुभव मजशी आला, शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. ओ रामजी शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. जिद्द तयाची पाहून वाटे, जाईल फुलासम तुडवित काटे. जिद्द तयाची पाहून वाटे, जाईल फुलासम तुडवित काटे. ज्ञानशिखराला गाठील असा ज्ञानसन्मान थाटील. ज्ञानशिखराला गाठील असा सन्मान थाटील. दीपवील तो भल्या भल्या शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. ओ रामजी शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. अरे केळुसकर गुरुजी म्हणते ऐका रामजी. अरे केळुसकर गुरुजी म्हणते ऐका रामजी. भूक ज्ञानाची ह्याच जीवाला शिकवा भिवाला. शिकवा भिवाला. ओ रामजी शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. शिक्षण पुरे ते शिकवा भिवाला. जय भीम. प्रल्हाद शिंदेनं आणि गाणं गायलेलं आहे. मी प्रयत्न केला. कसं वाटते कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.